नमस्कार, mai मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, वाघीण जी असते वाघीण, त्या वाघिणीला भूक लागल्यानंतर ती स्वतःच्या पिलांना खाते, जन्म दिलेल्या पिलांना. हा इतिहास आहे, तुम्हा सगळ्यांना माहित आहे. हे वाघिणीचं उदाहरण का देतोय मी, की भारतीय जनता पक्ष नावाचा असा एक पक्ष आहे, अशी एक पार्टी आहे भारतामध्ये की ती ज्या पक्षासोबत जाते त्यांनाच गिळंकृत करते, त्यांनाच खाते. हा इतिहास तुम्ही बघा, अगदी महबूबा मुफ्तीपासून बघा, अकाली दलापासून बघा, कुठे आहेत आज ते पक्ष, कुठे आहेत आज ते नेते. त्याचप्रमाणे आता बाहेरचे उदाहरणं सांगितल्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंचं बघा, शिवसेना जी आहे की त्या शिवसेनेतले बहुतेक जण, अगदी उदय सामंतांपासून अनेक जण फक्त नावाला एकनाथ शिंदेसोबत आहेत, नावाला शिवसेनेमध्ये आहेत. अक्षरशः ते भाजपाचे गुलाम आहेत, Devendra fadnavis आंचे गुलाम आहेत. पण आपला आजचा विषय आहे अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपा गिळंकृत करणार काय, तर त्या संदर्भामध्ये आपण आज चर्चा करणार आहोत. अजित पवारांनी मोठ्या धडाक्यामध्ये <clears throat> आपल्या चुलत्यांच्या विरोधात बंड करून चाळीस एक आमदार घेऊन पक्ष फोडला आणि भारतीय जनता पक्षाबरोबर गेले. अजित पवारांना वाटलं मला आता अर्थमंत्रीपद असल्यामुळे मी बजेट देऊन, आर्थिक निधी देऊन लोक टिकून ठेवेल, पक्ष वाढवेल. पण काही दिवस होतात न होताच तोच भाजपनं आपला रंग दाखवायला सुरुवात केलेला आहे. आज तुम्हाला काही उदाहरणं सांगतो. अजित पवारांची राष्ट्रवादी एवढी खिळखिळ करून टाकली भाजपनं की थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला एकटे अजित पवारच दिसतात की काय पक्षात, अशी परिस्थिती येईल. तुम्ही बघता सोलापूरचे सहा आजी माजी आमदार आता लवकरच भाजपमध्ये प्रवेश करत आहेत, ज्यांच्या पिढ्यान पिढ्या भाजप विरोधी विचारधारेमध्ये गेल्या. राजन पाटील अनगरकर असतील, दिलीप माने असतील, दीपक साळुंके असतील, आणखी कोणी असतील ते तर जाऊ द्या. बाकीचे तुम्हाला उदाहरणं सांगतो की हे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे ह्या लोकांनी राष्ट्रवादी कशी कब्जात घेतलेली आहे. तर तटकरेंचा जिल्हा भंडारा गोंदिया, तटकरेच्या जिल्ह्याचा पालकमंत्री अजित पवारांचा स्वतः, ज्या पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल आहेत, तटकरे नाही माफ करा, प्रफुल्ल पटेलच्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पालकमंत्री होता. तर त्या प्रफुल्ल पटेलांनी इतकं त्यांना जगणं मुश्किल करून टाकलं, इतकी टीका केली की असं वाटत होतं की पटेल राष्ट्रवादीमध्ये नाहीत का हा मंत्री कोण्या दुसऱ्या दुसऱ्या पक्षाचा आहे. शेवटी त्या मंत्र्याला वैतागून राजीनामा द्यावा लागला पालकमंत्र्याचा. परवा तुम्ही पाहिलं. आता असं म्हणेल का कोणी हे दोघं एका पक्षाचे आहेत, त्यांच्यात सुसंवाद आहे म्हणून? हे छोटे छोटे उदाहरण सांगतो. छगन भुजबळ घ्या, छगन भुजबळचं एक तरी वाक्य पक्ष शिस्त किंवा माझे पक्षाचे अध्यक्ष किंवा त्यांच्या मनमानीप्रमाणे वागतात. एवढंच काय आश्चर्य, छगन भुजबळ मंत्री झाले हे पत्रकारांनी अजित पवारांना विचारलं, राष्ट्रीय अध्यक्षांना, की भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात कसं काय घेतलं, तर त्यावेळेस Ajit Pawar आश्चर्यचकित होऊन विचारत होते, काय छगन भुजबळ म्हणजे मंत्रिमंडळात येणार आहेत? म्हणजे ज्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षांना माहित नाही की आपला एक माणूस, आपला एक कार्यकर्ता, आपला एक सहकारी मंत्रिमंडळात येतोय, इतकं भाजपचं वर्ष. दुसरे बघूया आपण धनंजय मुंडे. धनंजय मुंडे जर राष्ट्रवादी Ajit Pawar गटात आहेत असं जर आमच्या भागात कोणाला म्हणलं तर ते हसतात लाजून की काय संबंध आहे धनंजय मुंडेचा आणि राष्ट्रवादीचा. इतकं म्हणजे काही त्यांना पक्षाचं देणं घेणं नाही, अजित पवारांची कमांड नाही, फक्त नाईलाज आहे, आपली बहीण तिकडं आहे, तिकडं जाता येत नाही म्हणून इकडं राहून तिकडलं काम करायचं, असा साधारण एकंदर पर्याय आहे. त्याच्या पुढचं उदाहरण सांगतो. संग्राम जग संग्राम जगताप नावाचे अजित पवारांच्या रोज तोंडात मारणारे आमदार, कारण Ajit Pawar उठता बसता फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतात. ते का घेतात हा एक संशोधनाचा विषय आहे. जे गोळवलकरांच्या, नथुराम गोडसेंच्या, संतोष भाड सर, एकदम बरोबर, धन्यवाद सर, क्षमा करा, भाड आहे का भड आहे मला लक्षात आलं नाही, आमच्या इकडे हे आडनाव नाही. तर संग्राम जगताप रोज दोन धर्मामध्ये तेढ निर्माण होणारे वक्तव्य करतात. Ajit Pawar माध्यमांसमोर येऊन सांगतात की आम्ही त्यांना समज दिलेली आहे, आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस दिलेली आहे, आम्ही त्यांना फलाला दिलेला आहे, असं म्हणतात, नो म्हणतात. तोच संग्राम जगताप एक नवीन काहीतरी वादग्रस्त विधान जाणीवपूर्वक करतात. म्हणजे इतका अपमान होणारा कमेंट पाहिलं सर तुमचे, पाहतोय, फक्त भाड आहे का भड आहे हे आडनाव लक्षात येत नाही, बी एच ए डी असल्यामुळे. तर राष्ट्रीय अध्यक्षाला इतकं कोलणारे लोक कदाचित दुसऱ्या कोणाच पक्षात नसतील, इतके राष्ट्रवादीचे अजित पवारच्या गट पक्षामध्ये गटामध्ये आहेत. Ajit Pawar फक्त भाऊला आहेत, नावाला भाऊला आहेत, नाहीतर बाकी काही त्यांचं पक्षावर कमांड नाही, कोण कोणाला गिनायला तयार नाही, सगळे भाजपाचे भाट आहेत असं म्हटलं तर. राहुल गांधींनी एक मागं उदाहरण दिलं होतं की आता मला घोडे बघावे लागतील, रेसचं घोडं आणि वरातीतलं घोडं हे शोधावं लागतील, कारण भाजपनेच काही माणसं काँग्रेसमध्ये आणि वेगवेगळ्या पक्षामध्ये पेरून ठेवलेले आहेत, ते बरोबर पक्ष खिळखिळा करण्याचं काम करतात. आणि सध्या त्यांचं ऑपरेशन लोटस सुरू आहे महाराष्ट्रामध्ये. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला नामो नामशेष करण्याचं, संपुष्टात आणण्याचं काम त्यांनी गावोगावी, तालुक्यात तालुक्याला, जिल्ह्यात जिल्ह्याला अजित पवारांचा जवळपास अख्खा गट त्यांनी फोडत आणलेला आहे. फक्त एकदम धक्के देण्याऐवजी हळूहळू हळूहळू ते धक्के तुम्हाला एक सांगतो, येत्या विधानसभेपर्यंत कदाचित अजित पवारांच्या पक्षात Ajit Pawar एकटेच राहिलेले असतील राष्ट्रीय अध्यक्ष, बाकी सगळे प्रफुल्ल पटेल असो, छगन भुजबळ असो, धनंजय मुंडे असो, संग्राम जगताप असो, आणखी कोण किती नावं घ्यावं आणि काय नाही, सोलापूरची तर आता चाललेतच. तर अजित पवारांच्या आता लक्षात येत असेल की पक्ष चालवणं आपल्याला वाटतं एवढं सोपं काम नाही. आपल्या काकांनी कुण्या परिश्रमातून उभा केला, कसा पक्ष चालवला, आपल्याला पक्ष फोडून वर्ष झालं नाही तोच इतका मोठा, इतकी मोठी बंडखोरी, इतकी मोठी यादवी पक्षामध्ये माजलेली आहे की एकाचा पायपोस दुसऱ्याला नाही. म्हणून म्हणतो मित्र हो, वाघिणीचं उदाहरण म्हणून दिलं की भाजप त्या वाघिणीसारखाच असतो, त्याला भूक लागली की ज्या पक्षाला गोंजारून गोंजारून जवळ घेतो त्यालाच गिळंकृत करतो, त्यांचाच पक्ष पूर्ण गिळून टाकतो, पूर्ण कार्यकर्ते स्वतःकडे घेतो आणि राष्ट्रीय अध्यक्षाला वाऱ्यावर सोडतो. सध्या नंबर अजित पवारांचा आहे. अर्थात एकनाथ शिंदे सुपात आहेत, हे जात्यात आहेत. महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, कारण भाजपला काहीही करून, फडणवीसांना काहीही करून वर दाखवायचे दिल्लीला की आमच्या कशा जिल्हा परिषद आल्या, किती पंचायत समिती आल्या, नाहीतरी ग्रामपंचायतला देखील ते म्हणतात आमच्याच आल्या, आलेल्या काहीच नसतात. आता इथं तर पक्षाच्या चिन्हावर लढत असल्यामुळे त्यांनी काहीही करून इतर पक्षातले लोक ईडीची भीती दाखवून, शरद पवारांनी एक फार छान ठरवलेलं आहे, सगळ्या नवीन पन्नास टक्केपेक्षा जास्त नवीन मुलांना संधी द्यायच्या, म्हणजे त्यांना ईडीची भीती असणार नाही, त्यांच्याकडे कुठला भ्रष्टाचाराचा पैसा असणार नाही, त्यामुळे ते भिण्याचा प्रश्न येणार नाही. तुम्ही बघितलात बिहारमध्ये त्या प्रशांत किशोरचे सगळे उमेदवार Amit Shah नी फोडल्याचं स्वतः प्रशांत प्रशांत किमो किशोर आपल्याला सांगत आहेत. त्यांना ईडीची धमकी द्यायची, सीआयडीची धमकी द्यायची, यालाच ऑपरेशन लोटस म्हणतात. मित्र हो, आपण आता थांबा आणि पहा, एवढंच आपल्या हातात आहे. लवकरच तुम्हाला मला ऐकायला मिळेल की अजित पवारांच्या पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राष्ट्रीय अध्यक्षांशिवाय बाकी कुणीच थांबलेलं नाही. इतकी अवकाळा त्यांच्या पक्षाला लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतंय? हा व्हिडिओ पाहाल तेव्हा खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. तुमच्या चांगल्या कमेंटवर उद्याचा व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आत्तापुरता निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.